नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मुंबई पोलीस शिपाई भरती प्रक्रिया, पोलीस शिपाई चालक, त्याचबरोबर कारागृह शिपाई भरती प्रक्रिया पूर्ण झाली असून याची जी परीक्षेची परीक्षा जी आहे ही परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेअंती पाहू शकता जी काठिण्य पातळी होती, परीक्षेचा पेपर जर तुम्ही चेक केलात, परीक्षेचा पेपर पाहिलात तर त्या काठिण्य पातळीनुसार जो परीक्षेचा कट ऑफ जो आहे किती गुणांना उमेदवारांचं सिलेक्शन होऊ शकतं, किती कट ऑफ असेल, अंदाजित कट ऑफ आजच्या या सेशनमध्ये आपण पाहूयात. तर यामध्ये पाहू शकता जो पोलीस शिपाई पोलीस शिपाई पदासाठीचा जो कट ऑफ आहे हा कसा असू शकतो. यामध्ये पाहू शकता पोलीस शिपाई पदासाठी पन्नास गुणांसाठीची या अगोदरची पात्रता जी आहे शारीरिक पात्रता चाचणी घेण्यात आली होती आणि पन्नास गुणांचे मार्क्स प्लस शंभर गुणांची लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची जी यादी जाहीर करून यांची शंभर गुणांची लेखी परीक्षा घेण्यात आली आहे. आता ही शंभर गुणांची लेखी परीक्षा आणि पन्नास गुणांचा यामध्ये अगोदरची जी फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आहे, शारीरिक पात्रता, म्हणजे एकूण दीडशे गुणांपैकी जे उमेदवारांचे मार्क्स आहेत यावर उमेदवारांचं सिलेक्शन असणार आहे. आता यामध्ये पाहू शकता हा कट ऑफ आहे, मार्क्स आहेत मुंबई पोलीस कॉन्स्टेबल रिक्रुटमेंटसाठीचं दोन हजार एकवीससाठीचा हा कट ऑफ आहे. फक्त फिजिकल एफिशियन्सी म्हणजे शारीरिक पात्रता चाचणीसाठीचा आहे. यामध्ये पाहू शकता जनरल ओपनसाठी चाळीस लागलेला आहे, म्हणजे चाळीस जर पडले असतील आणि तुम्हाला मग मग बाकीच्या ह्याच्यामध्ये शंभरपैकी किती गुण सत्तर, ऐंशी, नव्वद अशा पद्धतीने गुण घेऊन एकशे वीस ते एकशे पंचवीसपर्यंत जाणं आवश्यक आहे. तर हा फिजिकल एफिशियन्सी पात्रता जी आहे पन्नास गुणांपैकी किती आहेत, यामध्ये एस सी आहे, एस टीसाठी पाहू शकता चौतीस, एस टीसाठी चौतीस आहे, व्ही जे ए अडतीस, एन टी व्ही छत्तीस आहे, एन टी सी अडतीस, एन टी डी अडतीस आहे, एस बी सी चौतीस आहे, ओ बी सी पस्तीस, ई डब्ल्यू एस छत्तीस आणि चाळीस. तर या पद्धतीने जनरल कॅटेगरी झाली. महिलांसाठीची मग पाहू शकता किती आहे, सव्वीस आहे. Sports category, project affected, earthquake affected आहे, एक सर्व्हिसमॅन पार्ट टाईम, यानंतर पोलीस चाइल्ड आहे, होमगार्ड आणि अनाथसाठीचं. तर याच्या पद्धतीने डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. ही कट ऑफ जी आहे दोन हजार एकवीसची फक्त याच्यामध्ये शारीरिक चा चाचणी जी झालेली, शारीरिक पात्रता चाचणी, यातील जे कट ऑफ आहे पन्नास गुणांपैकी. आता लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला किती गुण मिळवणं आवश्यक आहे किंवा एकत्रित जी कट ऑफ आहे हे किती असणे आवश्यक आहे, दीडशे गुणांपैकी तुम्हाला किती गुण मिळवणं आवश्यक आहे. कॅटेगरी प्रवर्गनिहाय आपण पाहूयात की किती अंदाजित कट ऑफ लागू शकते.
अर्थातच ही जी कट ऑफ मी सांगत आहे ही अंदाजित कट ऑफ आहे, यामध्ये खूपच बदल होऊ शकतो. परीक्षा तुम्ही दिलेली आहात, पेपर कसा आहे तुम्हाला माहिती आहे. काठिण्य पातळीनुसार ही कट ऑफ आहे, ही अंदाजित कट ऑफ मी सांगत आहे. यामध्ये खूपच कमी जास्त किंवा वेगवेगळ्या पद्धतीने कट ऑफ जी आहे खरी कट ऑफ लागू शकते. तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के अशा पद्धतीची कट ऑफ असण्याची शक्यता आहे. पाहू शकता आता ओपन प्रवर्ग जो आहे ओपनसाठीचा, तर ओपनसाठी आपण ओपन कॅटेगरी आहे एकशे एकोणतीस ते तीस पुरुषांसाठी मेलसाठी लागेल, फिमेलसाठी एकशे वीस ते एकशे एकवीस. यामध्ये पाहू शकता एकशे एकोणतीस ते एकशे तीस म्हणजे तुम्ही ऐंशी गुण जर पकडले, तुमचे लेखी परीक्षेमध्ये ऐंशी गुण आहेत आणि प्लस याच्यामध्ये चाळीस गुण आहेत, एकशे वीसपर्यंत तुम्ही पोहोचताय, तर याच्यापेक्षा जास्त असणं आवश्यक आहे. एकशे वीस, ऐंशी, पंच्याऐंशी म्हणजे एकशे एकोणतीस ते एकशे तीस जी आहे ही मेलसाठी लागू शकते. आता महिलांसाठी पाहू शकता यामध्ये जी शारीरिक पात्रता चाचणी आहे यामध्ये कट ऑफ खूप कमी होती, म्हणजे पंचवीस तीसपर्यंत पकडली तर याच्यामध्ये एकशे ऐंशी आणि तीस पकडून एकशे वीस एकवीस लागू शकते. ओपनसाठीची झाली ही पुरुषांसाठी आणि महिलांसाठी, मेल फिमेलसाठी. ओबीसी प्रवर्ग पाहू शकता, ओबीसीसाठीची किती लागू शकते तर एकशे पंचवीस एकशे सव्वीस, एकशे पंचवीस आणि एकशे सव्वीस पुरुषांसाठी असेल. एकशे अकरा ते एकशे तेरा थोडी कमी होते जास्त, एकशे अकरा टू एकशे तेरा, कारण यामध्ये जे अर्ज करणारे उमेदवार असतात फिमेलसाठीचे ओबीसी कॅटेगरीमधून थोडे कमी होतात, एकशे अकरा आणि एकशे तेरापर्यंत याच्यामध्ये लागू शकते. पुढचा प्रवर्ग आहे यामध्ये एस सी प्रवर्ग. एस सी प्रवर्गामध्ये किती लागू शकते तर एकशे तेवीस ते एकशे चोवीसपर्यंत यामध्ये लागली जाऊ शकते, एकशे तेवीस ते एकशे चोवीसपर्यंत येऊ शकते. आणि म फिमेलसाठी यामध्ये एकशे अठरा एकशे आठ ते एकशे अकरापर्यंत असू शकते. एस टी प्रवर्ग एकशे चोवीस ते एकशे पंचवीस लागेल, एकशे बारा ते एकशे तेरा फिमेलसाठी आहे. व्ही जे ए प्रवर्ग जो आहे विमुक्त जाती अ साठी यामध्ये एकशे सत्तावीस ते एकशे अठ्ठावीस असेल, एकशे बारा टू एकशे चौदा फिमेलसाठी लागेल. यानंतर N T B nomadic tribe जे आहे बीसाठीचं यामध्ये एकशे सत्तावीस टू एकशे अठ्ठावीस जाऊ शकते. सेम पद्धतीने एकशे अकरा टू एकशे तेरा लागू शकते. सातवा आहे नोमॅडिक ट्राईब सीसाठी, एन टी सीसाठी एकशे सव्वीस ते एकशे सत्तावीस, थोडीशीच कमी होते, एकशे बारा टू एकशे चौदा फिमेलसाठी असेल. एन टी डीसाठी पाहू शकता एकशे सत्तावीस ते एकशे अठ्ठावीसपर्यंत जाईल आणि एकशे अकरा टू एकशे तेरा. यामध्ये महत्त्वाचं आहे की फिजिकलमध्ये जे कट ऑफ आहे ते कट ऑफमध्ये किती गुण मिळालेले आहेत आणि यानंतर जो पेपर आहे शंभर गुणांचा याच्या काठिण्य पातळीवर आधारित ही जी कट ऑफ आहे ही आधारित आहे. एन टी डीसाठी एकशे सत्तावीस ते एकशे अठ्ठावीस असू शकते. यानंतर पाहू शकता एस बी सी प्रवर्ग आहे, एस बी सी प्रवर्गासाठी एकशे बावीस ते एकशे तेवीस जाईल, फिमेलसाठी एकशे तेरा ते एकशे चौदापर्यंत.
यानंतर ई डब्ल्यू एस हा जो प्रवर्ग आहे एकशे एकवीस ते एकशे बावीसपर्यंत असेल. एकशे तीन ते एकशे पाच कमी होते पाहू शकता. ई डब्ल्यू एसमधून महिलांचे अर्ज कमी आलेले आहेत, एकशे तीन ते एकशे पाचपर्यंत येऊ शकते. यानंतर एस सी बी सी प्रवर्ग जो आहे नवीन प्रवर्ग एकशे सव्वीस ते एकशे अठ्ठावीस, जरी याच्यामधून अर्ज जास्त येऊ शकतात कदाचित, तर एकशे सव्वीस ते एकशे अठ्ठावीसपर्यंत एस सी बी सी प्रवर्ग असेल. त्याचवेळी फिमेलसाठी एकशे बावीस, एकशे बारा ते एकशे तेरापर्यंत हे कट ऑफ लागेल. यानंतर अनाथ प्रवर्ग एकशे चार किंवा कमी पण येऊ शकतो, अठ्ठ्याण्णव, एकशे तीन, एकशे चार, एकशे आठपर्यंत येऊ शकतो, शंभरच्या आत असेल यामध्ये कट ऑफ जो आहे आणि एकशे चार ते एकशे आठपर्यंतच असू शकतो अनाथ प्रवर्गासाठीचा. यामध्ये तुम्ही जर पाहिलं अनाथसाठीचे जे एस सी किती गुण घेतलेले आहेत तर या पद्धतीने पाहू शकता. येथे फिजिकलची जी कट ऑफ आहे या कट ऑफनुसार इथं चेक केलं जाऊ शकतं. ही दोन हजार एकवीससाठीची आहे. तर या पद्धतीने हा पूर्ण प्रोसेस असेल. तुम्ही जर अगोदर याच्यामध्ये जी लिस्ट आहे कॅन्डिडेटसाठीची पात्रता यादी जाहीर करण्यात आली होती पोलीस कॉन्स्टेबलसाठीची, तर एकूण किती उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे या संदर्भातली माहितीसुद्धा तुम्हाला समजू शकते की एकूण किती उमेदवारांनी यामध्ये परीक्षा दिलेली आहे, अप्लाइड कॅटेगरी आहे, किती कॅटेगरीचे आहेत, जेंडरसाठीचा कोणती अप्लाइड कॅटेगरी आहे आणि फिजिकलचे मार्क्ससुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेली आहेत. आता हे फिजिकलचे मार्क्स आहेत, अप्लाइड कॅटेगरी पाहू शकता, होमगार्ड आहे, फिमेल रिझर्वेशन आहे. यानंतर यामध्ये कॅटेगरीनुसार आहेत, ते यांच्यानुसार किती एकूण अर्ज जे आहेत कोणत्या कॅटेगरीसाठी आलेले आहेत आणि त्यावर अंदाजित ही कट ऑफ तयार करण्यात आलेली आहे. कोणत्या कॅटेगरीसाठी एकूण किती अर्ज आहेत, एकूण त्यांना किती गुण मिळालेले आहेत पाहू शकता. या पद्धतीने हे जो कट ऑफ आहे इथे पाहू शकता. जो पात्रता झालेली आहे म्हणजे जी फिजिकल एफिशियन्सी शारीरिक पात्रता चाचणीमधून जे पात्र ठरलेले उमेदवार आहेत यांच्या कट ऑफवर ही कट ऑफ तयार करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने हे लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची जी यादी आहे या पद्धतीने तो कट ऑफ जो आहे असणार आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता जी भरती परीक्षा जी आहे मुंबई पोलीस शिपाई भरती प्रक्रिया कट ऑफ अंदाजित असा शक असा असू शकतो. या पद्धतीने हा एक्झॅक्ट कट ऑफ नाही आहे, यामध्ये खूप कमी जास्त बदल होऊ शकतात. फक्त पेपरची काठीण्य पातळी, एकूण आलेले अर्ज यावर आधारित हा कट ऑफ सांगण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने असू शकतो. या भरती संदर्भातल्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.